मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Satpur येथील नाईस गाळ्यांमध्ये हनुमान रायाचे मंदिर असून तेथेच फोनेक्स नावाचा वाईन शॉप आहे. नाईस गाळ्यांमधील हनुमान रायाची नियमित पूजा विधी करण्याचे काम श्रीराम शक्तिपीठाकडे आहे. श्रीराम शक्तिपीठाच्या महंतांनी वाईन शॉप बंद करण्यात यावा यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. त्यानंतर फोनेक्स वाईन शॉपच्या मालकाने पत्रकार परिषद घेऊन श्रीराम शक्तिपीठाच्या साधू महंतांकडून आम्हाला त्रास दिल्याचा आरोप केला होता. त्यात त्यांनी श्रीराम शक्तिपीठाचे ऑडिट नसल्याचाही आरोप केला होता. त्यानंतर काल श्रीराम शक्तिपीठाच्या महंतांनी पत्रकार परिषद घेऊन फोनेक्स वाईन शॉपच्या मालकाने केलेल्या आरोपाचे खंडन केले. आता पाहूया पत्रकार परिषद.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना माहिती आहे की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायांचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या अनुषंगाने आम्ही पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकापर प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला होता की जे काही बार आहे ते बार लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, कारण अध्यात्माच्या मंदिराच्या ठिकाणी बार नको आहे. आणि जे काही क्रायटेरिया शासनाने ठरवून दिलेलं आहे पंच्याहत्तर मीटरच्या आत पंच्याहत्तर मीटरच्या आतच आहे, तर त्याच्या बाहेर असलं पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन काही संस्थांवर आणि नाईस संकुलवर काही आरोप केले होते. त्या आरोपाच्या प्रित्यर्थ आपण आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जी काही तुमची दिशाभूल केली असेल, समाजाची दिशाभूल केली असेल, त्या दिशाभूल दिशाभुलावर मात कशी करता येईल त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला आहे की आमचं श्रीराम शक्तिपीठ संस्थान हे आज कार्यरत आहे. आत्तापर्यंत जे काही ऑडिट असेल, जे काही ठराव असतील, जे काही चेंज रिपोर्ट आहे अद्ययावत केलेले आहेत. त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे पत्रकार परिषद घेतली आणि जे काही त्यांनी आरोप केले होते की आमच्याकडं खंडणीची मागणी झाली की तुमचे पेपर नाही आहे, तुमचे कंप्लिशन पूर्ण होणार नाही, म्हणून तुम्ही आम्हाला इतके इतके अमाऊंट द्या, आम्ही आम्ही तुमच्या जे काही कंप्लिशन आहे ते पूर्ण करू. परंतु त्याच्या तशी कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडे मागणी झालेली नाही. मुळातच ते दोन हजार बावीससाठी त्यांनी अलॉटमेंट मागितलेलं होतं, त्यांचं अलॉटमेंट दोन हजार तेवीससाठी झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना दोन हजार वीस साली काय झालं याची कल्पनाही नाही आहे. आणि जे काही फुटेज त्यांनी दाखवले असतील ते फुटेज आपल्याला माहिती आहे की कशाही पद्धतीने तयार करता येऊ शकत आहे आणि त्याच्यावर आपल्याला ते तुमच्यापर्यंत पोहोचू पण शकत आहे. त्याच्यामुळे त्या फुटेजचा आणि आमचा काही संबंध नाही. जे काय आहे मी सगळं कागदपत्रांच्या शहानिशी तुमच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवला आहे की श्रीराम शक्तिपीठ संस्थान असेल किंवा नाही संकुल असेल हे अद्ययावत आहे. आत्तापर्यंत ज्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते कंप्लीट आहे आणि याची पुढे कारवाई म्हणून कलेक्टर साहेबांपर्यंत त्यांचं कारवाईसाठी पुढची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नाईस संकुलच्या माध्यमातून गाळा कसा रद्द करता येईल, लीज डीड कसं रद्द करण्यात येईल यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे आणि आपण ते करत आहोत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.